हाय गाईज, algorithm हा शब्द तुम्ही आता भरपूरदा ऐकला असेल, पण हा algorithm म्हणजे काय? तर प्रत्येक गोष्टीची स्टेप बाय स्टेप जे काय सिस्टीम आहे त्यानुसार काम करणं म्हणजे algorithm. आता हा algorithm हो हा फक्त जो वर्ड आहे हे म्हणजे तुम्ही स्टेप बाय काम करता ना, हे फक्त मोबाईलसाठी, आपलं कॅम्प्युटरसाठी किंवा मॅथ्ससाठी वापरणं म्हणजे algorithm नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे algorithm म्हणजे आपण घर सांभाळतो, आपण आपला बिझनेस सांभाळतो, सगळ्यांबरोबर आपल्या फॅमिलीचे मेंबरचे वेगवेगळ्या स्वभावाबरोबर स्वतःला ॲडजस्ट करतो, हे सुद्धा algorithm च आहे. बघा तुम्ही विचार करा, फक्त जी स्त्री आहे ना मेन, तिच्या algorithm चं कधीच ती सिस्टीम पकडलीच नाही जात, सगळ्यांची पकडली जाते, फक्त त्या स्त्रीचं माइंडसेटचा algorithm कधीच धरलं नाही जात. तिला ज्या सिच्युएशनमध्ये पडलेली आहे त्यातून तिला त्यातच सिस्टीममध्ये व्यवस्थित राहतं. अगोदर एक छोटंसं एक्झाम्पल घेऊ, चहा करणं. त्याला algorithm ची काय स्टेप, पाणी ठेवायचं, त्याच्यात पत्ती अगोदर उकळून घ्यायची छानपैकी, नंतर साखर टाकायची. आता हे सगळं छान उकळल्याच्या नंतर दूध टाकायचं आहे आणि पाच मिनटं छान उकळी दिल्याच्या नंतर चहा तयार. हा झाला चहाचा algorithm. आता ही सिस्टीम आपण रोजच्या life मध्ये कशी यूज करायची ती तुम्हाला मी आज सांगते. आणि जर तुम्ही ही सिस्टीम तुमच्या life मध्ये यूज करायला चालू केली तर तुम्ही सुद्धा खूप happy राहू शकता. बघा आता फॅमिलीतल्या मेंबरचं माइंडसेट पहा कसं आहे. मला अगोदर वाटत होतं फक्त आपल्याकडून हे जे मोबाईलमध्ये जे काही आतापर्यंत जे सक्सेस झालेत व्हिडिओ टाकून, त्यांना मोबाईलचा algorithm कळला होता की algorithm ला एकच माहिती, तुम्ही आजारी पडा, तुमचा मूड डाऊन होऊन, हे काही माहीत नाही त्याला. त्याला एकच माहिती, रोज तुमचा व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे तरच तुम्हाला खूप छान छान वॉचिंग टाईम वाढू शकतो आणि तुमचं जे सगळं काही ड्रीम आहे ते पूर्ण होऊ शकतो. वॉचिंग टाईम वाढलं की तुमचं इन्कम चालू आणि तुम्ही श्रीमंत. आता हाच algorithm घरामध्ये. <laughs> सर्वात अगोदर आपण मुलांचा algorithm ची सिस्टीम कशी आहे पहा. मुलगा घेऊ अगोदर. मुलगा हा इतका छान आहे ना, त्याचा एक नाही दोन नाही, मम्मी तुला जे स्वप्न पूर्ण करायचे ना ते कर, मी तुझ्याबरोबर आहे, फक्त तू आहे ना भाज्या छान करत जा, भाज्या जर छान केला ना मला तो दिवस छान जातो. तुला जे स्वप्न पूर्ण करायचे ना ते कर, पण वेळात वेळ मेथीची भाजी, गवार अशा ज्या नीट करायला वेळ जाईल ना त्या भाज्या टेस्टेड बनव, बाकीच्याही बनव, खूप भारी कर. जास्तीत जास्त माझ्या आवडीचं फेवरेट जे आहे नॉनव्हेज ते पण भारी करत जाऊ का. ही त्याची सिस्टीम. मग माझी मम्मी खूप छान, हे जर सगळं छान करत असेल ती त्या घरातली आई, तर मुलाच्या नजरेत आई खूप खास, त्याचा algorithm करेक्ट होतं. मुलीच्या डोक्यातली सिस्टीम. मुलगी ही गोष्ट अशी आहे, न बोलून देता ही त्रास देणारी. तिच्या डोक्यात एकच, मी झोप झोपीतून उठायच्या अगोदर माझ्या मम्मीने भरपूर सारे भांडे धुवून टाकले पाहिजे आणि धुणं धुवून टाकले पाहिजे. माझ्या मागे ना मी दिवसभर खूप छान वागणार, पण मला भांडे घास आणि धुणं धु ही माझी आई कधीच म्हटलं नाही पाहिजे, तरच मी माझ्या आईबरोबर छान राहणार आणि तरच माझी आई चांगली ही ती अभिमानाने सांगू शकते. ही मुलीची डोक्याची सिस्टीम. आता झालं मुलगा मुलगी जितक्या काही मुली त्यांच्या डोक्यात हेच राहत आहे, दुसरं काहीच नाही. म्हणजे दिवसभर फोन पाहिला त्या मोकळ्या. आता येऊ आपण नवऱ्याकडे. हजबंड त्याच्या डोक्यात एकच, त्याच्या डोक्यात एकच, माझे कपडे वेळेवर धुत जा, मी तुला काही त्रास देत नाही, माझे कपडे वेळेवर धुत जा. वेळेत साडेसातला आठला काय ड्युटीला जायचे ना, त्याच्या अगोदर तुझं सगळं बाजूला ठेवत जा पसारा, डबा छान करून देत जा, जेणेकरून मित्रामध्ये डबा मी खायला लागलो तर त्यांनी कौतुक केलं पाहिजे. अशा प्रकारे तू स्वयंपाक करायचा. मला काही नाही पाहिजे तुझ्याकडून, तुझा वेळ नाही पाहिजे, तुला काय करायचे ते स्वप्न पूर्ण कर, पण हां छानपैकी स्वयंपाक करून देत जा. त्याच्यासाठी काय लागेल ना ते करत जा, मला सांगायचं नाही. फक्त माझे कपडे वेळेवर छान धुवून ठेवत जा, वाटल्यास मी वीस तरी करत, पण तू कपडे चांगलं वेळेवर धुत जा. हा ते काय सांगू नका एखाद्या दिवशी मला की इनरवेअर धुवून टाक, मग तो इगो इगोला त्रास होईल, तसलं काय सांगू नको. फक्त तू तुझे शंभर कामं कर, पण माझे कपडे वेळेवर धु, डबा वेळेवर दे, माझी बायको चांगली. हे झालं घरातलं. त्याच्यात जर तुम्हाला तुमच्या जवळ जर चुकून तुम्ही आईच्या जवळ राहत असताल, खूप मोठा गोंधळ, खूप. आई म्हणते एवढं सगळं तू मुलांना वेळ देते, तुम्हाला वेळच देत नाही, थोडा तरी माझ्यासाठी वेळ काढत जा. सारखं प्रपंच प्रपंच काय करत असते. ही आईच्या डोक्याची सिस्टीम. तिकडे गेलं बाजूला, मुलींनी माझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, मी तुम्हाला एवढा सपोर्ट दिला, तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. हे झालं घरातल्याचं algorithm. आता तुम्हाला एकदम खास गोष्ट सांगते. जर ती स्त्री वर्किंग वुमन असेल, वर्किंग, समजा तिचा बिझनेस असेल, आता बिझनेसमधली स्ट्रॅटेजी अशी आहे, ती जी कोणी क्लायंट येईल ना तिला माहिती मी तुझ्या समोर आहे ना, तू फक्त मला इम्पॉर्टंट द्यायचं, तुझं बागाड बिस्तारा सगळा बाजूला ठेव, बाकीच्या सगळ्या तुझा बेस्ट फ्रेंड बाजूला ठेव, त्यांचं मला सांगू नको. मी तुझ्या जवळ आली, मी तुझ्या समोर उभा आहे, फक्त मला तुझा बेस्ट वेळ दे, मला तू छान समज, मी तुझी खास आहे. हे तिच्या डोक्यात algorithm आहे, हे समजून घ्या. म्हणजे अशा प्रकारे सगळ्यांना जर हँडल करायचं असेल, तुम्हाला तुमचं वॉचिंग टाईम म्हणजे तुम्हाला जर ब्रँड बनायचं असेल ना, सगळ्यांचं माइंडसेट ओळखा आणि त्या दिवसामध्ये तुम्ही स्वतःला खास ठेवा. हे मला आता खूप दिवसापासून क्लिक झालं होतं, पण ते तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही हे अशा प्रकारे समजून घ्या सगळ्यांचे माइंडसेट आणि घरामध्ये कसं आहे, बाहेर कसं आहे, हे जर तुम्हाला मॅनेज करता आलं ना, तुम्ही खूप खास बनता. आता एक क्लायंटबद्दल झालं आणि असे क्लायंट करायचे दिवसभर. वर्किंग वुमनमध्ये तुम्ही जिथे जॉबला आहे तिथं तुम्ही जे काही सर काम सांगताय तिथं अपडेट राहा, आळसपणा. आणि हां, तुम्हाला जर सगळ्यांचे algorithm जर ओळखून घ्यायचे असेल ना, तुम्ही सांगायचं नाही माझं हे दुखतंय, मला आज कणकणीच आली आहे, मला तापच आलाय, अजिबात चालत नाही. हे सगळ्यांच्या माइंडसेटमध्ये माहीत झालेलं आहे, लेडीज ही फक्त रोबोट आहे, तिला अशी आजारी बिजारी नाही पडत, ती सर्दी तर धरायचीच नाही, मध्ये धरायचीच नाही सर्दी, सगळं छान करायचंय, आजारी पडणं तुम्हाला अलाउड नाहीये. तुम्ही चांगली आई आहेत ना, बेस्ट आई आहे, चांगली वाईफ आहे, त्यातली त्यात एखादी फ्रेंड म्हणून जर असेल तर त्यात अजून जास्त फ्रेंड्स असं आहे, तू आजारी बिजारी पडायचं नाही, मी ज्यावेळेस तुला मेसेज करेन रिप्लाय द्यायचा खूप खास आहे. सगळ्यांचं माइंडसेट एकच आहे, त्यांचा algorithm एक आहे की आम्हाला तू इम्पॉर्टंट दे, बाकीचं तुझे झंझटी सांगू नको. अशा प्रकारे सगळ्यांचं आहे. तर आजपासून एक द्या, सगळ्यांचं छान करता करता स्वतःला जे आवडतंय ते सुद्धा ओळखा, रिलॅक्स व्हा, स्वतःला जपा आणि रोजच्या दिवसाची खूप छान सुरुवात करा. स्वतःला छान बेस्ट सकाळी पाच मिनिटासाठी चहा द्या, स्वतःला थोडं रिलॅक्स करा आणि सगळ्यांची माइंडसेट ओळखण्यासाठी तयार व्हा. चला, तर आजचा हा व्हिडिओ इतका खास आहे ना, algorithm. मला माहिती आहे आपल्या स्वतःचा algorithm एकच आहे. ह्यांचं काम, त्याचं काम, तिचं काम सगळ्यांचं पूर्ण केलं ना, मग मला वेळ काढ असा विचार करत आपण संध्याकाळपर्यंत आपल्या स्वतःला वेळ नाही काढत. बरोबर आहे ना? बघा तुम्ही स्वतःकडे बघा, खूप काम करताय तुम्ही, पण काय करणार हो, ह्या algorithm आपण फसलेत ना, नाही तर आपण आहे ना एकदम बेस्ट. चला तर काय, आपल्याला खूप सारं सगळ्यांचं algorithm ओळखायचं आहे, स्टेप वाईज त्यांच्या माइंडसेट वाईज काम करायचं आहे आणि सगळ्यांना खुश ठेवायचं आहे आणि हे सगळ्यात स्वतःही खूप happy राहायचं. हा व्हिडिओ खूप खास आहे, वेळात वेळ काढून तुम्ही ऐकला पण आहे, पाहिला पण आहे, तर काय मग चला तर मग कमेंट करा आणि खूप छान लाईक करा. Thank you.